न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
महाराष्ट्र राज्य परीट महासंघाच्या राज्य उपाध्यक्षपदी अकोल्याचे मनोज गायकवाड यांची निवड करण्यात आल्यानंतर आज ओबीसी महासंघाच्या वतीने प्रवरा ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेच्या सभागृहात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. यावेळी अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, प्रवरा पतसंस्थेचे चेअरमन भास्कर मंडलिक, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक बाळासाहेब मेहेत्रे, माजी चेअरमन वसंतराव बाळसराफ, अगस्ती कारखान्याचे माजी संचालक बाळासाहेब ताजने, व्यापारी असोसिएशन संचालक अनिल कोळपकर, दूधगंगा पतसंस्थेचे माजी कार्यकारी संचालक अशोक शिंदे, माजी नगरसेवक नवनाथ गायकवाड, नाभिक समाज संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब मदने, गुलाब मंडलिक, श्रीकांत मेड, नवनाथ पांडे, आत्माराम चौधरी, राजेंद्र उकिरडे, किशोर झोडगे, शिवाजी गायकवाड, सोमनाथ बाळसराफ, अनिल नायकवडी आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.
ओबीसी समाजाचे एक तरुण नेतृत्व, जे ओबीसी समाजामध्ये सुद्धा बऱ्याच आपल्या मागील दोन वर्षामध्ये घडामोडी झाल्या, यामध्ये स हिरिरीने भाग घेणारे आणि आपल्या ओबीसी समाजाचे घटक असलेले परीट समाजाचे आमचे सन्मित्र मनोज गायकवाड यांची नुकतीच परी महासंघाच्या महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपण सर्व अकोले तालुक्यातील सर्वच ओबीसी समाजाच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यात आपल्या सर्व ओबीसी समाजाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे मित्र मनोज गायकवाड यांची परीट समाज महासंघाच्या राज्य उपाध्यक्षपदी निवड झाली. त्या निमित्तानं आपण हा कार्यक्रम ठेवला आहे. ओबीसी समाज हा कुठेतरी पुढे गेला पाहिजे, जागृत झाला पाहिजे, हे आपल्या पहिल्यापासून ध्येय आहे. आणि इथून पुढं आपल्या ओबीसी समाजाला भरपूर अडचणी येणार, त्या अडचणीत वर मात करण्यासाठी आपण एकजूट झालं पाहिजे. आणि असे प्रत्येक समाजाचं नेतृत्व आपलं पुढे जात आहे, हे आपल्याला अभिमानास्पद आहे. आणि हे प्रत्येक समाजाने ह्या युनिक भाग घेऊन ओबीसी समाज एकजूट कसा होईल इकडे लक्ष दिलं पाहिजे, असं त्यांना मी सगळ्या ओबीसी समाजामार्फत आणि माझ्या गल्ला समाजा संघटनेच्या मार्फत त्यांना शुभेच्छा देतो. पुढील कामासाठी त्यांच्या शुभेच्छा देतो.
मित्र मनोजजी गायकवाड यांची महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मनोज गायकवाड यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाली. त्यांना त्यांच्या भावी कार्यास आमच्या कासार समाजाकडून आणि तमाम अकोले शहराच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. जय ओबीसी.
ते मार्गदर्शक तसेच मोठे बंधू व ओबीसी महासंघाचे अकोले तालुका पदाधिकारी मनोज गायकवाड यांच्या अ, परीट महासंघाच्या अ, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो व कुंभार समाजातर्फे त्यांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
यांची महाराष्ट्र राज्य महासंघ उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी प्रवरा पतसंस्थेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आपले सन्मित्र मनोजजी गायकवाड यांची अ, जिल्हा अ, राज्य महाराष्ट्र राज्याच्या अ, उपाध्यक्षपदी निवड झाली. त्या सं त्या निमित्ताने रामोशी समाजाच्या वतीने त्यांना अभिनंदन, शुभेच्छा.
ओबीसी समाजाचे एक.